अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, व्हिडिओच्या आधी मी सांगते, एका ताईंना आलेला अनुभव छोटा असो मोठा असो पण स्वामी साक्षात्कार करतात, म्हणून आपली सेवा स्वामींच्यापर्यंत पोचली गेली पाहिजे. ह्यासाठी जे जे आपण नियमावली असतो, कारण काही गोष्टी करत असतो, ती कितपत आणि कशा स्वरूपात करत असतो हे साक्षात स्वामी समर्थ महाराज पाहतात. असो, जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. बघा, ताईंनी मला त्यांची आलेला अनुभव छोट्याशा ह्याच्यात पाठवलेला आहे. मी तुम्हाला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवते व्हिडिओच्या मार्फत आणि थंबनेलमध्ये सुद्धा दाखवलेला आहे, तुम्ही तो नीट पहा. त्यांना कशी प्रचिती दिल्या बघा. ताई काय म्हटल्या, आज सकाळी आवळ्याच्या झाडावरती स्वामी महाराजांनी मला ताई दर्शन दिले. मी माझ्या तुळशीच्या कुंडी आवळ्याच्या झाडापाशीच मांडली आहे, त्यामुळे रोज पूजा होताना तुळशी आणि आवळ्याच्या झाडाची दोन्हीची पूजा होते. आज तुळशीला पाणी घातलं आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करत असताना मी त्या झाडावरती गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी हळद आणि गोमूत्रानं स्वस्तिक काढलं होतं. स्वस्तिक मी ते आज धुवून काढत असताना त्या स्वस्तिकामधून कुंकवाने स्वामी तयार झाले. बघा, स्वामींची प्रतिमा साक्षात दिसत्या, तुम्ही नीट बघा. म्हणजे महाराज आपल्याला आपल्या सेवेची अनुभव प्रचिती कशी देतात हे प्रत्येकानं ओळखलं पाहिजे. इथूनच आपली प्रगतीचा मार्ग असतो. आणि आपण जी काही सेवा करतो, जी काही पठण करतो, नामस्मरण करत असतो, वेळोवेळी महाराजांचं नाम घेत असतो, ह्यातली आपली पोचपावती म्हणजे महाराज अशा स्वरूपात देतात. महाराज नेहमी सांगत असतात, भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं हम जिंदा है, हे ब्रीदवाक्य वारंवार प्रत्येक स्वामी भक्तांना आज दिसायला लागले. ताईंना आज आलेला अनुभव म्हणजे किती मोठा आहे हे मी नाही सांगू शकत. ताईंना आता इथून पुढे येणाऱ्या अनुभवातूनच त्या स्वतः मला वारंवार सांगतील की ताई बघा आज असे झाले तसे झाले, तुम्ही अशीच सेवा करा, म्हणजे ताईंच्यासारखे वारंवार अनुभव येतील. बघा, गोमूत्र आणि हळदीचं लेपन होतं स्वस्तिकाचं, ते धुताना त्यात स्वामींची प्रतिमा तयार होणे, साक्षात्कार कुंभार गणपती बाप्पांची मूर्ती घडवतो तशा स्वरूपातच झाले. देव कशात कुठे कसा घडेल हे सांगू शकत नाही. का सांगू शकत नाही तर आपली सेवाही तशीच घडली पाहिजे. म्हणून वारंवार सांगत असते की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा आणि सेवा चुकवू नका. सेवा जशा कराल ना तशा महाराजांच्यापर्यंत पोचल्या जातात. मनाचे भाव, मनातील कपटीपणा जळून गेला पाहिजे, वाईट शक्तीला थारा दिला नाही पाहिजे, एखाद्याविषयी आदरातिथ्य राहिलं पाहिजे, भुकेलेची भूक ताणलेची ताण जाणली पाहिजे, तर महाराज आपल्या पाठीशी राहतात.
येणारे अनुभव सकारात्मक असतात. महाराज दर्शन पहिल्यांदा मूर्ती स्वरूपातच देतात. हाही अनुभव माझ्या बाबतीत झालेला आहे. महाराज आधी आपल्याला त्यांची मूर्ती दाखवतात आणि मगच आपल्याला त्याचं दर्शन घडल्यानंतर आपल्या घराचा उद्धार, वारंवार प्रगती, येणारा अनुभव, अंगावर शहारे येतात आत्तासुद्धा बोलताना. हेच रिझल्ट असतो महाराजांचा, हीच फॅक्ट असते. म्हणून माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो, आपण आपली सेवा प्रामाणिकपणे पार पाडा. मोजक्या वेळ मिळेल एवढा वेळेत करा, पण करा आणि प्रचिती घ्या. श्री स्वामी समर्थ.